तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न दिलेला आहे, लंडनमध्ये डॅश डॅश यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. तर रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी लंडनमध्ये गोलमेज परिषदेचे आयोजन केले. खान अब्दुल गफ्फार खान यांनी खुदाई खिदमतगार संघटनेची स्थापना केली. खान अब्दुल गफ्फार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. 12 मार्च 1930ला दांडी यात्रा, 6 एप्रिल 1930ला सोलापूर सत्याग्रह, 23 एप्रिल 1930ला पेशावरांचा सत्याग्रह, 4 मे 1930ला गांधीजींना अटक, 6 मे 1930 सोलापूर हरताळ. तर हे सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आठवीच्या पाठ्यपुस्तकातील सविनय कायदेभंग या लेसनवरचे आहेत.